नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत. धक्कादायक, भारतात पहिल्यांदाच ईव्हीएमचा झाला पराभव. सुप्रीम कोर्टात फेरमतमोजणीत हरलेला उमेदवार कोर्टात झाला विजयी. काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशात सध्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या घोटाळ्याची चर्चा सुरू असताना एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. भारतात पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशासमोर ईव्हीएम मशीनमधील मताची पुन्हा मोजणी झाली आहे. या मोजणीमध्ये धक्कादायक निकाल समोर आला. पराभूत झालेल्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं ही निवडणूकच रद्द केली. कारण कोर्टाच्या निरीक्षणाखाली झालेल्या ईव्हीएमच्या पुनर्मतगणनेत अपीलकर्त्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळाल्याचं सिद्ध झालं. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं ही सरपंच पदाची निवडणूकच रद्द केली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती एन पी सिंह यांच्या खंडपीठाने पानिपतच्या उपायुक्तासह निवडणूक अधिकाऱ्यांना दोन दिवसात एक अधिसूचना काढून अपीलकर्ता मोहित कुमारला विजयी घोषित करून त्यांना तात्काळ पदभार स्वीकारण्याला परवानगी देण्याचे आदेश दिले आहे. सरपंच पदासाठीची ही निवडणूक मागील काही दिवसापूर्वी झाली होती. यामध्ये कुलदीप सिंह या उमेदवाराला निवडणूक आयोगानं विजयी घोषित केलं होतं. या निकालाला मोहित कुमार या प्रतिस्पर्धी उमेदवारानं अतिरिक्त सिव्हिल न्यायाधीशासह निवडणूक न्यायाधिकरणासमोर या निवडणूक निकालाला आव्हान दिलं. त्यामुळे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका मतदान केंद्रावर पुन्हा मतमोजणीला परवानगी मिळाली. पण पंजाब आणि हरियाणा हायकोर्टानं एक जुलै रोजी ही परवानगी रद्द केली. अशा प्रकारे दोन न्यायाधिकारासमोर दाद न मिळाल्याने मोहित कुमारनं सुप्रीम कोर्टात अपील केलं. यानंतर एकतीस जुलै रोजी सुप्रीम कोर्टानं न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना सर्व केंद्रावरील ईव्हीएम सुप्रीम कोर्टातील रजिस्ट्रेशनसमोर आणण्याचे आदेश दिले. या आदेशात कोर्टानं म्हटलं की रजिस्ट्रार यांनी फक्त वादग्रस्त मतदान केंद्रावरीलच नव्हे तर सर्व केंद्रावरील ईव्हीएम मशीनमधील मताची पुन्हा मतमोजणी करतील. तसेच ही मतमोजणी करताना व्हिडिओ शूटिंगही केली जाईल. तसंच मतपडताळणीवर याचिकाकर्ते आणि प्रतिवादी यांच्या एका अधिकृत प्रतिनिधी तथा वकिलाद्वारे या अंतिम मोजणीवर स्वाक्षऱ्या करतील. कोर्टाच्या आदेशानुसार रजिस्ट्रार यांनी सर्व केंद्रावरील ईव्हीएमची पुन्हा पडताळणी केली. यामध्ये अपीलकर्ते मोहित कुमार यांना एक हजार एकावन्न मतं पडली तर प्रतिवादी कुलदीप सिंह यांना एक हजार मतं मिळाली. त्यामुळे साहजिकच निवडणूक आयोगानं आधी पराभूत म्हणून घोषित केलेला उमेदवार प्रत्यक्षात विजयी झाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतही बाजूला असलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.